नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपलं MAHARASHTRA WANI या कार्यक्रमात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घटना. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे रविवारी दुपारीच्या सुमारास परभणी शहरात आगमन झालं. अभूतपूर्व असं त्यांचं स्वागत करण्यात आलं. जरांगे पाटील यांचं दुपारी एकच्या सुमारास परभणी जिल्ह्याच्या सीमेवर म्हणजे झिरो फाट्यावर आगमन झालं. तेव्हा सकल मराठा समाजाच्या वतीनं त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी फटाक्यांच्या आतिषबाजी आणि प्रचंड घोषणांनी परिसर दणाणून गेला. शेकडो कार्यकर्त्यांनी आपल्या वाहनांच्या ताफ्यासह परभणीकडे मार्गस्थ झाले. परभणी वसमत या मार्गावर ठिकठिकाणी या रॅलीचं ग्रामस्थांनी स्वागत केलं. व वसमत रस्त्याच्या दोन्ही बाजूला नागरिकांची मोठी गर्दी होती. जरांगे पाटील यांनी कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या पुतळ्यापाठोपाठ महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन केलं. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून त्या ठिकाणी त्यांनी समाज बांधवासह नूतन विद्यालयाच्या मैदानाकडे प्रस्थान केलं. प्रमुख मार्गावरून कार्यकर्त्यांसह ही रॅली शहराच्या मुख्य मार्गावरून काढण्यात आली. यावेळी महिला त्याचप्रमाणे पुरुष, लहान बालके मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. संवाद रॅलीमध्ये सहभागी झालेल्या मराठा बांधवांसाठी विविध सामाजिक संस्था आणि संघटनांच्या वतीने चहा, फराळ आणि नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. रॅली दरम्यान वाहतुकीचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून प्रशासनाने सकाळी अकरा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत वसमत, गंगाखेड, जिंतूर, पाथरी या मुख्य रस्त्यावरील वाहतूक ही अन्य मार्गाने वळवण्यात आली होती. सदरील रॅली ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ येताच या रॅलीचं सभेमध्ये रूपांतर झालं. यावेळी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी समाज बांधवांना एकत्र येण्याचं आवाहन करून जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आपण मागे हटणार नाही असा शब्द दिला. त्यामुळे मराठा बांधवांमध्ये देखील एक उत्साहाचं वातावरण या निमित्तानं पाहावयास मिळालं. मुस्लिम समाजाला न्याय द्यावा या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट विष्णू ढोले यांनी उपोषण सुरू केले आहे. या उपोषणास सेलू येथील अल्फलाह एज्युकेशन अँड वेलफेअर संस्थेच्या वतीनं पाठिंबा देण्यात आला आहे. यावेळी मौलाना तजोमल कासमी, संस्थेचे अध्यक्ष अनिश कुरेशी, कार्याध्यक्ष हाजी शफीक, सचिव मेहबूब मुसर, कोषाध्यक्ष निसार पठाण, उपाध्यक्ष रशीद खान, शेख शमशुद्दीन, हारून सर आदी उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घटना. धन्यवाद. आपण आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.